रामराम मंडळी, आत्ता आपण श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती पाहायला आलेलो आहोत. भाऊ लक्ष्मण जावळे यांना पुण्यातील सर्वजण श्रीमंत भाऊसाहेब रंगारी या नावाने ओळखतात. भाऊ लक्ष्मण जावळे यांचा वाडा हा शनिवार वाड्याच्या मागील बाजूस म्हणजेच शालूकरांचा बोळ येथे होता. भाऊसाहेबांच्या घराण्याचा शालू रंगवण्याचा पारंपरिक व्यवसाय होता. यावरूनच त्यांचे भाऊसाहेब रंगारी हे नाव रूढ झाले. स्वातंत्र्याच्या विचारापासून सर्वसामान्य माणूस दूर जात आहे ही गोष्ट भाऊसाहेबांना अस्वस्थ करीत होती. इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपल्याला स्वातंत्र्य हवं असेल तर जातीधर्मामध्ये विभागलेला समाज एकत्र आणला पाहिजे अशी विचारधारणा भाऊसाहेबांची होती. आणि म्हणूनच अठराशे ब्याण्णवच्या सुरुवातीलाच भाऊसाहेब रंगारी यांच्या घरात एक बैठक भरली. या बैठकीत महर्षी अण्णासाहेब पटवर्धन, बाळासाहेब नातू, गणपतराव घोटवडेकर, लखुशेठ दंताळे, बळवंत नारायण सातव, नाना नारायण भोर, खंडोबा तरावडे, नानासाहेब खाजगीवाले, बळवंत नारायण कोकाटे, मामा हसबनीस, दगडूशेठ हलवाई, गंगाधर रावजी खैरे, रामभाऊ बोधने वगैरे मंडळी उपस्थित होती. या बैठकीत गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूपात करावा असे ठरले. श्रीमंत भाऊसाहेब लक्ष्मण जावळे, गणपतराव घोटवडेकर आणि नानासाहेब खाजगीवाले यांनी अठराशे ब्याण्णव साली सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना केली. अशा तऱ्हेने अठराशे ब्याण्णव साली हिंदुस्थानातील सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली गेली. सव्वीस सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजीच्या केसरी ह्या वृत्तपत्राच्या संपादकीय लेखात खुद्द लोकमान्यांनी ऐक्य वाढवण्यासाठी आणि एकतेच्या भावनेसाठी संस्थापकांच्या प्रयत्नांचे कौतुक केले होते.
लाकडाचा भुसा आणि कागदाच्या लगद्यापासून भाऊसाहेब रंगारी गणेश मंडळाची श्रींची मूर्ती बनवलेली आहे. या मूर्तीची उंची तीन फुटाची आहे. अठराशे ब्याण्णव साली बनवलेल्या या मूर्तीचे आजही आपल्याला दर्शन घेता येते. हा गणपती क्रांतिकारकाच्या रूपात असून राक्षसरूपी इंग्रजांना तो मारत आहे. गणपती मिरवणुकीचा सागवान लाकडाचा रथ देखील एकोणीसाव्या शतकातला आहे. जवळजवळ दोन टन वजन असलेला हा रथ सुंदर कोरीव कामाने सजवलेला आहे. या रथात श्रींची मूर्ती ठेवून श्रींचे आगमन व विसर्जन केले जाते आणि हा रथ खिल्लारी बैलजोडीच्या सहाय्याने ओढला जातो. गणेश चतुर्थीच्या साधारण एक महिना आधीपासून श्रींच्या मूर्तीचे रंगकाम व रथाला पॉलिश लावून त्याची फुलांनी सजावट केली जाते. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट गणेशोत्सवाची वर्गणी गोळा करत नाही. मंडळाला मिळालेल्या देणग्या समाजसेवेसाठी वापरल्या जातात. देणग्यांमधून होतकरू मुलांना शिष्यवृत्ती, अभ्यासाची पुस्तकं दिली जातात. हे मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचंही आयोजन केलेलं आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर भाऊसाहेब रंगारी यांनी अठराशे त्र्याऐंशी रोजी बांधलेला वाडा पाहण्याचा योग आला. हिंदुस्थानातील पहिल्या सार्वजनिक गणपतीची सुरुवात याच वाड्यातून झाली. वास्तुकलेचा उत्तम नमुना असलेली ही वास्तू क्रांतिकारकांचे माहेरघर म्हणूनही ओळखले जाते. इंग्रज विरोधी कारवायांसाठी आणि क्रांतिकारकांच्या गुप्त बैठकांसाठी भाऊसाहेब रंगारी यांनी हा खास वाडा बांधला. या वाड्याच्या तळमजल्यावरती इतिहास दालन, क्रांतिकारकांचे दालन आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचं दालन असून पहिल्या मजल्यावरती शस्त्र दालन व दरबार हॉल आहे, तर दुसऱ्या मजल्यावरती कचेरी आहे.
हा दरवाजा जर तुम्ही पाहिला तर आपण आतनं जर बंद केला ना तर क्रांतिकारी हे बाहेर असले ना, त्यांना आत यायचं असेल किंवा मीटिंग्स वगैरे कोण लेट झालं किंवा कोणाला उशीर झाला तर ते क्रांतिकाऱ्यांना कोणाला आवाज देण्याची गरज नव्हती किंवा वाजवण्याची गरज नव्हती. हा दरवाजा तुम्ही पाहू शकता, आतनं आपण जर बंद केला ना तर मी तो दरवाजा बाहेरनं सुद्धा उघडू शकतो. हे दरवाजाचं एक वैशिष्ट्य आहे बघा, तुम्हाला लॉक करून दाखवतो.
त्याच्यावरती पण एक पुढे होती, ते आपल्याला कालांतराने आता ते बनवता नाही आली. इथून क्रांतिकारी ज्यावेळेस आत आले ना, इकडचे पुढे जर लॉक केले ना तर तिन्ही दरवाजे लॉक होत होते आतले. हे आता आपण लॉक करतोय दरवाजा, बाहेरनं तो आत यायचा, तो बाहेरनं उघडेल. तुम्ही पाहू शकता इथे एक विशिष्ट प्रकारचं एक बटन दिलेलं आहे.
क्रांतिकारक कुणालाही हाक न मारता किल्लीशिवाय दार उघडून बैठकीत येत होते. वाड्याच्या दरवाजाची अशी व्यवस्था होती की एक खटका ओढला की कड्यात कडी अडकायची आणि सर्व दरवाजे आणि खिडक्या बंद व्हायचे. सागवानी लाकूड आणि रंगवलेले काचकाम आजही अस्तित्वात आहे. देवघराच्या वरील बाजूस गुप्त दरवाजा आहे. इंग्रजांकडून लुटलेली शस्त्र इथे लपवली जात असत. इंग्रजी अधिकारी क्रांतिकारकांना वाड्यामध्ये जर पकडायला आले तर भुयारी मार्गाने पळून जाण्यासाठी एक भुयारी रस्ताही या वाड्यामध्ये आहे.
नमस्कार, आपले भाऊसाहेब रंगारी भवनात सहर्ष स्वागत. इकडनं वरती गेले तर आपल्याला शस्त्राचं संग्रहालय दिसेल. जी पुरातन शस्त्र आहेत भाऊसाहेबांनी ठेवलेली, इंग्रजांच्या काळातली शस्त्र आहेत ती तुम्हाला वरती पाहण्यात येतील. जुन्या काही वस्तू आहेत त्याही ती तुम्हाला तिथे पाहण्यात येतील. जुन्या तलवारी, जुने कट्यार, बिछवा वगैरे सगळं काय ते वरती तिथे शस्त्र संग्रहालयात ठेवलेलं आहे की जे आत्ता जुन्या काळातल्या वस्तू आत्ता आपणास ज्या पाहायलाही मिळणार नाही अशा वस्तू वरती जतन करून ठेवलेल्या आहेत, त्या वरती आपल्याला पाहायला मिळतील.
ह्या शस्त्र दालनामध्ये तुम्हाला बंदुका, तलवारी, गुप्ती, काडतुसं तसंच इंग्रजांच्या काळातील लोखंडी पेटी तुम्हाला पाहायला मिळेल. दोन हजार वीस साली भाऊसाहेब रंगारी यांचा वाडा अगदी मोडकळीस आला होता. पण वास्तुविशारद अर्चना देशमुख यांनी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती भवन या वास्तूचे जतन आणि संवर्धनाचे काम केले. इंद्राणी बालन फाउंडेशनच्या अनुदानातून स्वातंत्र्याचे स्वप्न पाहणाऱ्या भाऊसाहेब रंगारी आणि त्यांच्या समकालीन क्रांतिकारक सहकाऱ्यांना श्रद्धांजली म्हणून दोन हजार बावीस साली श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती भवनाची स्थापना झाली.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीवरती बनवलेला व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.